हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की मी एक एक रुपयासाठी का म्हणजे असते म्हणजे तरसत आहे. एक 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 रुपया माझ्यासाठी जरुरी का आहे, हेच मी तुम्हाला सांगणार आहे. कारण तुम्हाला तर माहीत आहे का माझी फॅमिली फक्त माझा नवरा, माझे दोन पोरं, आमची छोटीशी फॅमिली आहे. नाही आमच्याकडं जमीन वगैरे नाही आहे इथं, कारण माझं लव्ह मॅरेज आहे. त्यामुळे आमच्याकडे इथं जमीन नाही आहे, काय नाही आहे. घर आहे पण घरसुद्धा काही एवढंच काही खास नाही आहे. घरामधून काही इन्कम येणार आहे? तर सगळं आपलं काही सगळं काही हातावरच आहे. जेव्हा आपण कमवू तेव्हा आपण खाऊ. तर असंच आहे. आणि असं आहे का आज ना उद्या नवरा माझा थकणारच आहे काम करून करून, तो तरी किती दिवस दिवस काम करेल. तर जसं जशी मुलं मोठी होतील तसं तसं त्यांचं शिक्षण आहे, पुढं जाऊन त्यांचं लग्न आहे. ही सगळी जबाबदारी आईवडिलांची आहे. मग आईवडिलांचं कर्तव्य आहे, आज 2 रुपये आपण वाचवले तर उद्या त्यांच्यासाठी काहीतरी करता येईल, त्यांना शिकून कमीत कमी स्वतःच्या पायावर उभं करता येईल. लग्नाचा विषय तर लांबच राहिला, ते आपले आपले कमवूनसुद्धा लग्न करू शकतात. पण त्यांना चांगलं शिक्षण देणं सगळ्यात मोठं आहे आमच्यासाठी. तर आता तुम्हाला माहीत आहे, माझी मुलगी तर आता 11वी सायन्सला आहे. पुढं तिचं करिअर करायचं आहे, तिला काय व्हायचं आहे त्याच्यामध्ये एकतर आमच्याकडे जातीचा दाखला नाही आहे, त्यामुळे ओपनमध्ये आम्हाला सगळी फी ओपनमध्ये भरावी लागणार आहे. आणि जातीचा दाखला भेटणं पण अशक्य आहे का माझ्या नवऱ्याची इथं नाव एकच आहे, पण आडनावामध्ये थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तुम्ही सांगा मग असं दाखला भेटणार आहे की नाही ते पण माहीत नाही. पण माझा नवरासुद्धा म्हणत असतो का जाऊ दे ओपनमध्ये तर ओपनमध्ये, जितक्या दिवस मी शिकू शकतो, म्हणजे म्हणजे म्हणतो का मी जेवढं तिला शिकू शकतो, मी जेवढी कमाई करेल, जेवढे मी पैसे वाचवल तेवढं मी तिच्या शिक्षणाला लावल. तर दाखला तर आम्हाला भेटणारच नाही, हे तर मी तुम्हाला सांगते. तर म्हणून आम्ही पैशांसाठी जास्त प्रयत्न करतो आहे. तुम्हाला माहिती आहे आमची थोडी जागा आहे इथं, आम्ही घेतली म्हणजे स्वतःच्या पैसे पैसे खर्च करून घेतली आहे, त्याच्यावर लोन आहे. तेवढं लोन फिटलं तर आम्हाला त्याच जागेवर रूम बांधायच्यात, कारण 2 रुपये येतील, आम्ही काहीतरी आयुष्यात करू. म्हणून आम्हाला काही बोलणारं कोणच नाही. तुम्ही काम करा नका करू, पण आम्हाला 2 मुलं आहेत हा विचार करून आम्हाला काम करणं भाग आहे. नाहीतर बसूनसुद्धा लोकं राहतात. आणि म्हणजे खाण्यासाठी तर सगळेच कमावतात, तुम्हाला माहिती आहे. पण फक्त खाणं काही हे हे जगणं नसतं. खाणं म्हणजे खाण्यासाठीच कमवते. काहीतरी करणं हे माणसाचं ध्येय असलं पाहिजे. आणि आमचंही तसंच आहे. आमचं काहीतरी ध्येय, आमच्या मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, त्यांनी भविष्यात एक चांगला माणूस बनायला पाहिजे. पैसे आज काय नाही उद्या ते कमवू शकतात, पण मेन म्हणजे त्यांना एक चांगलं, आपण जर चांगलं दिलं तरच ते पुढं चांगलं करतील. आपणच त्यांना म्हटलं आमच्याकडं पैसे नाही, तर आपण आपल्या मुलांच्या इच्छा मारतो. आपल्याला त्यांना ट्युशनला लावायचे, आपल्याला त्यांना चांगल्या कॉलेजमध्ये टाकायचे, चांगलं प्रत्येक गोष्ट आपल्याला चांगली करायची आहे. तर म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करतो आहे, बाकी काय नाही.